Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सोनपेठ तालुक्यातील तहसील कार्यालयाच्या प्रांगणात सकल धनगर समाज बांधवांकडून उपोषणकर्ते दीपक बोराडे यांचे जालना येथे दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा म्हणून एस टी आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करा, जालना बोराडे यांचे उपोषण सोडवण्यात यावे या मागणीसाठी समाज बांधवांकडून आमरण उपोषण करण्यात आले. या उपोषण दरम्यान मागणी संदर्भातील निवेदन सकल धनगर समाज बांधव सोनपेठच्या वतीने तहसीलदार सुनील कावरखे यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले. दीपक बोराडे यांच्या उपोषणाचा दहावा दिवस सुरू आहे. अद्यापही या उपोषणाची दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे दोन दिवसाच्या आत धनगर समाजाची एस टी आरक्षण अंमलबजावणी करून उपोषण सोडवण्यात यावे, अन्यथा धनगर समाज बांधवांकडून राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यावेळी उपोषणात मोठमोठ्या संख्येने धनगर समाज बांधवांची उपस्थिती होती. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.